तव्यावर दिसणारी ज्वारी नाही, ज्वारी नाही आहे तर काय आहे, हे आहे भेंडीचे दाणे. तर आज आम्ही तुम्हाला बनवून दाखवणार आहे आगळी वेगळी भेंडीची आमटी. यासाठी लागणारे भेंड्या जे आहे ते वेगळ्या येत असतात, त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन व्हिडिओमध्ये दिलेली आहे. एकदा तुम्ही करून बघा, आईच्या हाताला चव आहे तुम्हाला तर माहितीच आहे, आणि तुम्ही पण घरी करून बघा, एकदम छान आणि चविष्ट आणि पौष्टिक अशी भाजी होती. तर चला बघूया हिला कसं करायचं. तर
नमस्कार.
तर आज आमच्या प्रेक्षकांना काय बनवून दाखवणार आहे?
भेंडीची आमटी.
भेंडीची आमटी. त्यासाठी सगळ्यात आधी काय काय घेतलं ते दाखवा आम्हाला.
हे भेंडी आहे, सोलायची.
भेंडी घेतलेली आहे, ओके.
आणि
नंतर
मिरच्या, शेंगदाणे, लसूण आणि जिरे, चवीनुसार मीठ आणि तेल.
मिरच्या घेतलेल्या आहे, ओके. तर ही भेंडी आपण घेतलेली आहे, ती तुम्हाला कवळी नाही घ्यायची, ती तुम्हाला निब्बर घ्यायची आहे. तर तुम्ही म्हणाल की कवळी भेंडी सगळेजण भाजी करून खाते, तुम्ही निब्बर का बरं म्हणताय? तर निब्बर भेंडी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्यामधून हे असे दाणे काढायचे आहे बाजूला. तर आम्ही हे पावशेर भेंडीमधून दाणे एवढे निघलेले आहेत. पावशेर घेतली, किती घेतले?
पावशेर.
बरं, 250 ग्रॅम भेंडीमधून एवढे दाणे निघलेले आहेत. तर ह्या भेंडीची आपण आज आमटी करणार आहोत, एकदम चविष्ट आणि झटपट होणारी आमटी आहे. तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून बघा. तर चला पटापट ओके, तर सर्वात आधी भाजून घ्यायचे आहे.
आपण भाजून घेणार आहे आधी. गॅस चालू करून घेणार आहे.
बरं बरं, तुम्ही हा ॲल्युमिनियमचा तवा काळा कसा केला ते सांगाल का?
हो.
कसा केला?
ते घासला ना की पोळ्या डाकतात.
नाही नाही, तुम्ही काळा कसा केला?
आम्ही घासतच नाही त्याला, नुसतं यानंच घासतो.
कशाने?
घासणी. ते इटकरीन घासत नाही.
विटकरीन घासत नाही का? नवीन जेव्हा आणला होता मित्रांनो, त्याच्यानंतर त्याला पांढरा होता, त्याला फक्त घासणीने घासलं, त्याला विटकरीन घासलं नाही, जेणेकरून त्यावर एक परत तयार झाली पाहिजे होती काळी, तर ती आता तयार झालेली आहे.
ते पांढरा होता.
आणि यांना पोळ्या ज्या आहेत त्या करपत नाही. आता ज्या लेडीज वर्ग आहे त्यांना माहिती असेल. तर आम्हाला एक दोन जणांनी विचारलं की तुम्ही काळा कसा केला, त्याच्यामुळे तुमच्यासोबत हे शेअर केलेलं आहे. आणि आम्ही ह्या तव्यावर पोळ्या करत असतो, बाकी त्याची कटलेट तळले आणि आता हे भेंडीचे वगैरे ते असं थोडंफार जे मसाला वगैरे असतो भाजत असतो फक्त, बाकी जास्त काही आम्ही त्यावर करत नाही. तर चला, झाला की तुमचा तवा गरम?
आधी मिरच्या भाजून घे.
आधी मिरच्या भाजायच्या आहे. मिरच्या आम्ही ह्या तिखट घेतलेल्या आहे मस्तपैकी. थोडं तेल टाकून तुम्हाला हे मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. हे मिरच्या फुटायचं भेव आहे,
हो, उडतात त्या.
तर मग त्यावर झाकण ठेवून हे करा ना.
नाही, मागे सरका ना.
बरं, मी मागं सरकू का? ठीक आहे. तेल टाकलं आहे थोडं आणि मिरच्या तुम्हाला भाजून घ्यायच्या. आम्हाला एवढं तिखट लागतं म्हणून त्या हिशोबाने आम्ही मिरच्या घेतल्यात. बाकी याला भाजून झाल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये जे भेंडीचे दाणे आहेत ते पण भाजायचे आहेत. तर सर्वात आधी आपण याला भाजून घेऊया.
शेंगदाणे पण भाजायचे.
शेंगदाणे पण भाजायचे आहे, त्याला भाजून घेतल्यानंतर मग तुम्हाला भेटतो. तर मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत, त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहे. शेंगदाणे देखील तुम्हाला भाजून घ्यायचे आहे, जास्त काळे नाही करायचे त्याला. हे 2-2 मिनिटांमध्ये भाजले जाईल, कारण की तवा आपला गरमच आहे.
अजून वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. बाकी काही लोकांना माहिती आहे की भेंडीची आमटी कशी करायची, तर ज्या लेडीज वर्गाला माहीत नाही ते तुम्ही एकदा करून बघा. भाकरीसोबत एकदम भारी अशी लागते ती. बाकी जरगड भेंड्या ज्या आहेत ते आजकाल कोणी घेत नाही, पण तुम्ही जर कधी आमटी करत असाल तर नक्की आवर्जून घेऊन या. असतात, भेटत असतात त्या जरगड भेंड्या बी. तर आपले शेंगदाणे देखील भाजून झालेले आहेत, त्याला पण तुम्हाला काढून घ्यायचं आहे. आणि लागलीच आता याच्यामध्ये भेंडीचे दाणे टाकायचे आहेत.
भाजून घेतले ना मग चिकट होत नाही.
ओके, नाही चिकट होती का?
हा.
त्याला भाजून घ्यायचं आहे. भाजलं तर तुम्ही चिकट होणार नाही तुमची जी आमटीच म्हणता ना, आमटी जी आहे ती चिकट होणार नाही. एक
हे बघ, भाजल्यानंतर कलर येते याला.
बरं, एक 2 मिनिटापर्यंत तुम्हाला त्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर बघा थोडे भाजून झालेले आहे, थोडा कलर देखील त्याचा चेंज झालेला आहे. तर लागलीच आता आपण या भेंड्या ज्या आहेत, भेंडीचे दाणे जे आहेत, ओके, गॅस बंद करायचा आणि भेंड्याचे दाणे जे आहेत काढून घ्यायचे आहेत.
गॅस बंद करून घेऊ आता आपण.
बाकी तुम्हाला चुलीवरचं चिकन वगैरे मटन बघायला आवडेल का सांगा बरं. मासे, chicken, mutton, non veg recipes बघायला आवडेल का ते सांगा, कारण की आपण आता ते आपण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता याच्या सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेल्या आहेत मिरच्या, लसूण, हे पहिले तुम्हाला काढून घ्यायचं आहे. नंतर हे थंड झाल्यानंतर बाकीच्याला काढायचं आहे तुम्हाला. ताईनं जिरं ते सगळं सोबत टाकून दिलेलं आहे.
मीठ पण टाकलं.
ओके, मीठ पण टाकलं आहे त्यामध्ये आणि याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे.
आता आपण मिक्सरमधून
आता याच्यामध्ये पण थोड्या मिरच्या राहिलेल्या आहेत, थोडं लसूण पण राहिलेलं आहे. सुरुवातीला आपण हे का बरं वेगळं काढलं ना ते तुम्हाला सांगतोय. आपल्याला याची फोडणी द्यायची आहे, हां, तेलात परतवायची म्हणून ते सर्वात आधी आपण वेगळं काढून घेतलेलं आहे.
तेलात परतायचे ते.
आता परत आपल्याला हे जे आहे हे पण मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे सगळं मिक्स करून. आता पुढची प्रोसेस सांगतो तुम्हाला काय करायचं आहे. तर बाकी आमची रेसिपी तुमच्याजवळ पोहोचता का नाही सांगा, आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघताय ते देखील सांगा. तर हे बघा मिक्सरमधून आपण काढून घेतलेलं आहे, एकदम छान असं आपलं मिश्रण झालेलं आहे. आणि बाकी आता हे पण मिक्सरमधून काढायचं आहे, थोडं थंड झालं आहे. ओके, चला ते मिक्सरमधून काढून आणेपर्यंत आपण वाट बघूया. तर इकडं कढई गरम केलेली आहे. आता कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे तुम्हाला तेल, आणि नंतर हे तेल गरम होऊ द्यायचं आहे 2 सेकंदासाठी. गरम झाल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला याच्यामध्ये तो मसाला टाकायचा आहे जो आपण सुरुवातीला बारीक केला होता, मिरच्या, लसूण, जिरं आणि मीठ. तेल गरम झाल्यानंतर हे तुम्हाला सर्वात आधी परतून घ्यायचं आहे 2 सेकंदापर्यंत, त्याचा वास जाईपर्यंत तुम्हाला परतवायचं आहे त्याला. तर 2 मिनिटापर्यंत तुम्हाला हे म्हणजे 30 सेकंदापर्यंत तुम्हाला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कच्चा वास गेला पाहिजे.
ओके. आणि याच्यामध्ये लागलीच तुम्हाला हे टोमॅटो घेतलेले आपण एक आणि थोडी कोथिंबीर घेतलेली, हे मी सांगायचं विसरलो. तर हे तुम्हाला लागली याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचं आहे तुम्हाला आणि टोमॅटोला एक 2 सेकंदापर्यंत, 2 मिनटापर्यंत सॉरी होऊ द्यायचं आहे. आणि तुम्हाला सांगतोय आज या व्हिडिओसाठी आम्हाला आमच्या मागे काय लागले काय माहिती, आज लाईट पण गेली आहे. मी फ्लॅशमध्ये व्हिडिओ घेतोय आणि सोबत गॅस पण गेला होता, गॅसला आता चेंज केला आहे मी सिलेंडर, पण हा व्हिडिओ मी कंटिन्यू तुम्हाला दाखवतोय. टोमॅटो हे तुम्हाला 2 मिनटापर्यंत होऊ द्यायचं आहे. पुढे तुम्हाला काय करायचं ते देखील सांगतो. तर हे आपलं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. हे पांढऱ्या कलरचं होणार कारण की याच्यामध्ये शेंगदाणे आहे आणि आमटी जे आपण जे वापरतोय भेंडीचे दाणे ते पण पांढऱ्या कलरचे आहे, म्हणून तुमची आमटी देखील पांढरीच होणार आहे. यात थोडं पाणी टाकलं आहे, थोड्याला हलवून घ्यायचं आहे जेणेकरून ते सगळं काही त्यात मिक्स होईल आणि लागली त्याच्यात टाकून द्यायचं आहे. याला ॲडिशनल कुठलेही मसाले लागत नाही मित्रांनो. एकदम छान असे होऊ द्यायचं याला. याच्यावर थोडं अजून पाणी टाकणार आहे जेणेकरून जास्त घट्ट नाही झालं पाहिजे ते. ओके,
ज्वारीच्या भाकरीसोबत पातळच पाहिजे. परत पाणी टाकणार थोडं.
बरं. तर याच्यामध्ये परत पाणी टाकणार आहे थोडं. याला थोडं होऊ द्यायचं आहे तुम्हाला मस्तपैकी, उकळी येऊ द्यायचे आहे. याच्यामध्ये शेंगदाणे पण आहे म्हणून चव वगैरे एकदम भारी येईल. आणि वरतून तुम्हाला कोथिंबीर टाकायची आहे भरभरून अशी. ओके, चांगली याला 2 एक उकळी येऊ द्यायची आहे. झाली तुमची भाजी तयार एकदम भारी अशी. तर तुम्ही ही भाकरीसोबत खाऊ शकता, सोबत भातासोबत सुद्धा खाऊ शकता. त्याला उकळी येईपर्यंत वाट बघतो आणि लगेच मी तुम्हाला सर्व करून दाखवतो. चला, हे बघा आपली झालेली आहे भेंड्याची आमटी तयार. तर या सगळ्यांना आमच्या घरी खायला बोलव की आई.
या सगळ्यांनी आमच्या घरी ज्वारीची भाकरी, भेंडीची आमटी खायला या.
बरं, तुम्ही व्हिडिओ कुठून बघता ते सांगा बरं का आम्हाला. काय तर चला, पुढची रेसिपी तुम्हाला कोणती बघायची ते आम्हाला सांगा. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना बाय बाय.
बाय.